महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
दुभाजकाला कोणतेही रिफ्लेक्टर नसल्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. हा रस्ता सासवडहून बापदेव घाट मार्गे पुण्याकडे जात असतो, त्यामुळे या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. येथे कुठलेही सूचना फलक नसल्यामुळे वाहन चालक गोंधळतात व छोटे मोठे अपघात होतात. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता कोणताही प्रतिसाद यांच्याकडून मिळाला नाही. आपण पाहतात the Maharashtra news channel. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.